नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषी वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले मानावं तेवढे आभार कमीच आहेत, त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, मला आपल्याला सांगायला अजून आनंद होतो की आपण आपल्या या सर्वांच्या पाठिंब्यानुसार, आपल्या सर्वांच्या म्हणण्यानुसार आपण सचिन मिंडे कृषीवार्ता हा हिंदी यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की सर आम्हाला मराठी समजत नाही, हिंदीमध्ये सुरू करा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील, म्हणून आपण हिंदीसुद्धा चॅनल केलेला आहे, चॅनल सुरू केलेला आहे. त्या चॅनलवरती जाऊन कृपा करून तो चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी घंटी जरूर दाबा आणि त्याच्यानंतर काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा आपण त्या ठिकाणीसुद्धा कमेंट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या मराठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पिकांची वेगवेगळी माहिती घेतली आणि शेतकरी बांधवांनी याला भरभरून असा प्रतिसाद दिला. आणि विशेष करून आपण कांद्याची एक मोठी सिरीज मागच्या वर्षापासून सुरू केलेली आहे, तिला आजपर्यंत असा मोठा प्रतिसाद येतोय. तर शेतकरी बंधूंनो, यापुढे आपण कांदा पिकाबद्दलचे वेगवेगळे व्हिडिओ टाकणार आहोत, तर त्यासाठी या चॅनलला आपण आपला प्रतिसादाची गरज आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी आज आलेलो एका प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाच्या वरती एक थ्रिप्सचा फार मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक झालेला आहे, ज्याला आपण सगळेजण मावा म्हणतो, परंतु तो मावा नसतो. कांदा पिकावरती मावा येत नाही, शक्यतो त्याला फुलकीड असं म्हणलं जातं. तर ही जी फुलकीड आहे ती फुल कशा पद्धतीने येते किंवा कुठे येते त्याबद्दल आपण हे बघणार आहे आणि त्याचा त्रास काय होतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की या ठिकाणी गाभ्यामध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये फुलकीड येत असते. याच्यामध्ये आपण बघू शकता की व्हिडिओमध्ये सुद्धा बघा की फुलकिडीचा मोठा प्रादुर्भाव होत असतो आणि याच्यामुळे कांदा पीक आहे, या कांदा पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. म्हणून ही जी फुलकीड आहे ही फुलकीड आपल्याला ओळखता येणं गरजेचं आहे किंवा पिकामध्ये कुठला रोग आलेला आहे हे सुद्धा ओळखता येणं गरजेचं आहे. मी सुद्धा मित्रांनो की वेगवेगळ्या पद्धतीचे जे टेक्निक आहे ते टेक्निक वापरून मला जर एखादी कीड रोग ओळखून आला तर मी वेगवेगळ्या पद्धतीचे टेक्निक वापरत असतो. अशाच पद्धतीचं जर आपल्याकडे एखादा स्मार्टफोन असेल तर त्या स्मार्टफोनच्या माध्यमातून आपण हे रोग असतील, किडी असतील किंवा आपल्या शेतातील तण असेल याचं ओळख करू शकता. कारण ओळख होणं, एखादा रोग असेल, कीड असेल, तण असेल यांचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला त्याची ओळख होणं गरजेचं आहे. आणि ओळख होण्यासाठी सुद्धा मी काय करतो की बऱ्याच वेळेस काय करतो, माझ्या मोबाईलमध्ये मी एक ॲप यूज केलेलं आहे. आपणही करू शकता की ते फ्री डाउनलोडिंग आहे, त्याला त्या ॲपचं नाव आहे Xarvio scouting app. अतिशय सुंदर असं हे ॲप आहे मित्रांनो की मी त्या माध्यमातून काय करू शकतो की ते जे ॲप आहे ते ॲपद्वारे फोटो व्हिडिओ स्कॅन करून मला त्यांची माहिती दिली जाते. तर मी आपल्याला थोडक्यात या ठिकाणी हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं ते आपण करू शकता की त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो.
सुरुवातीला आपण काय करायचं की मित्रांनो, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. आपण स्क्रीनमध्ये बघू शकता की प्ले स्टोअरवरती जाऊन काय करायचं की आपण Xarvio scouting app हे नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी Xarvio scouting app आल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करून काय करायचं आहे, आपण ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीचा लोगो येईल. त्याच्यानंतर सगळे ऑप्शन आपण काय करायचे, स्वॅप करायचे, सगळे वाचून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला विनामूल्य जे खातं आहे ते खातं ओपन करायचं. त्याच्यानंतर आपला जो देश आहे तो देश निवडायचा आहे, म्हणजे आपण कुठला देश सिलेक्ट केलेला आहे तो देश निवडायचा आहे. आपण आपला भारत देश मी या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे येतं की आपलं राज्य कुठलं आहे. आता माझं महाराष्ट्र राज्य आहे, त्याच्यामुळे मी महाराष्ट्र राज्य या ठिकाणी निवडलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आपल्याला, खाली सुरू ठेवा म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली काही ऑप्शन येतात, त्याच्यामध्ये या ॲपच्या वापराचे वर्तमानाचे विश्लेषण, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. विपणन माहिती ईमेल किंवा SMSद्वारे पाठवण्यासाठी मी सहमत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचे, टिक मार्क येईल. त्याच्यानंतर दुसरं आहे अटी व शर्ती मला मान्य आहे, क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, सुरू ठेवावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हे ॲप काय होतं आता डाउनलोड होते. आता हे डाउनलोड झाल्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एक आपला फोन नंबर टाकायला येणार आहे. आपण आपला फोन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फोन नंबर नाव टाकायचं, नाव टाकल्यानंतर फोन नंबर टाकायचा आहे. नाव नंबर टाकल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आल्यानंतर आपल्याला तो OTP काय करायचा आहे, याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. आणि जर आपल्याला नाव नंबर नाही टाकता जर आपलं गुगल अकाउंट असेल त्यालाही आपण काय करू शकता, क्लिक करून आपण आपल्या गुगल अकाउंटला सुद्धा जोडू शकता. आणि अशा पद्धतीनं हे Xarvio scouting app आहे, हे Xarvio scouting app काय होणार आहे आपल्याला या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. आता ते डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला काय होणार आहे की त्या ठिकाणी आपल्याला सुरुवात तीन ऑप्शन येतात. तर त्याच्यामध्ये तीन ऑप्शनमध्ये आपल्या पिकातील तण ओळखा, त्याच्यानंतर आपल्या पिकातील बाकीच्या रोग असतील ते रोग ओळखा, त्याच्यानंतर किडी ओळखा, त्याच्यानंतर हे जे दोन तीन गोष्टी, त्या दोन तीन गोष्टींचा आपण काय करू शकतो त्या ठिकाणी फोटो काढून त्या पद्धतीनं घेऊ शकतो. तर आपण ते कशा पद्धतीनं प्रोसेस करायची हेही आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं माझ्या पिकामध्ये कलिंगड असेल म्हणजे टरबूज म्हणतो, बटाटा असेल किंवा काकडी पीक असेल, हे वेगवेगळे पीक आहे, कांदा पीक आहे, मका आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मकाचं सुद्धा पीक आहे, मकावरती येणारे जे सुद्धा रोग आपण काय करू शकतो, निवडू शकता. लसूण आहे माझ्या शेतामध्ये, तर हे वेगवेगळे जे पीक आहे ते पीक आपल्याला सिलेक्ट करून या ॲपच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं आहे, त्याचे स्कॅन करून त्याचे फोटो काढून आपल्याला पुढे पाठवायचे. मी आता तुम्हाला त्याचे एक्झाम्पल दाखवणार की कशा पद्धतीने आपण हे फोटो काढायचे, पाठवायचे आणि त्याची जी इन्फॉर्मेशन ती इन्फॉर्मेशन आपल्याला कशा पद्धतीने मिळणार. त्याच्यावरती काय होणार आहे की आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि ती इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आपण आपल्या पिकांचे व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं त्याविषयी सुद्धा आपण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण या ठिकाणी आपण फोटो काढूया. या ठिकाणी आता फोटो काढतोय मी, आपल्याला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल की या ठिकाणी रोगाचं निदान हे सिलेक्ट करायचं आहे. मी रोगाचं निदान या ठिकाणी सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर आपल्याला या जे फोटो याचं आहे पीक सिलेक्ट करायचं. आता या ठिकाणी बटाटा पीक आहे, मी बटाटा पीक सिलेक्ट केलं आहे. त्याच्यानंतर कॅमेरा ओपन होतो आहे. ते कॅमेरा ओपन झाल्यानंतर आपलं जे पीक आहे त्या पिकाचा फोटो घेतोय आपण. या ठिकाणी फोटो घ्यायचा आणि तो फोटो अपलोड होऊन द्यायचा पूर्णपणे. आणि अपलोड झाल्यानंतर त्या फोटोचं आपल्याला कुठला रोग आहे त्या रोगाचं त्या ठिकाणी येणार आहे, तर कुठला रोग आला त्या ठिकाणी आपण कम्पेअर करू शकता की कशा पद्धतीनं रोग आलेला आहे. दोन फोटो येतील, त्या फोटोमध्ये आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे की करपा रोगाचं निदान या ठिकाणी झालेलं आहे. या पद्धतीनं पुष्टी करायची आणि पुष्टी केल्यानंतर आपल्याला तो जो रोग आहे तो रोग करपा रोग या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल की बटाट्यावरती करपा रोगाचं निदान झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण या रोगाचं निदानसुद्धा या ॲपच्या माध्यमातून करू शकता. अतिशय सुंदर असं हे ॲप आपल्याला रोगाचं निदान करण्यासाठी उत्कृष्ट ठरू शकतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये ऑप्शन येतं ते जो आपलं पीक आहे त्या पिकाचे जे पानं आहे ते पानं किती इफेक्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये बघू शकता आपण. या ठिकाणी आता मी सिलेक्ट केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पीक ओळखायचं आहे. पीक ओळखल्यानंतर ते जे पान आहे त्या पानाचा किती इफेक्ट झालेला आहे त्याच्यावरती किंवा किती त्याच्यामध्ये पीक सिलेक्ट करायचं. पीक सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये किती इफेक्ट झालेला आहे तो इफेक्ट आपण या ठिकाणी फोटो काढून येऊ शकतो. आपण स्क्रीनमध्ये सुद्धा बघू शकता की कशा पद्धतीनं त्याचं किती पर्सेंटेज आपल्याला इफेक्ट दिसतोय ते सुद्धा या ॲपच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल. म्हणजे जे रोग आणि कीड आलेले आहे त्याचं किती पर्सेंटेज त्याच्यावरती इफेक्ट झाला हे सुद्धा आपण या ॲपच्या माध्यमातून समजू शकतो. त्याच्यानंतर पुढचं येतं ते त्याच्यामध्ये तण. आता या ठिकाणी हे जे तण आहे हे तण या ठिकाणी मी फोटो घेतो याचा, त्याच्यामध्ये सुद्धा पीक निवडायचा आणि त्याचा फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तो फोटो क्लिक करायचा आहे आणि सिलेक्ट करून तो काय करायचा, पुष्टी करायची. ती पुष्टी केल्यानंतर आपल्या पिकामध्ये कुठले कुठले तण आहेत त्या तणांचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी कळेल आणि तण किती पर्सेंटेज आलेले हे सुद्धा आपण या ठिकाणी पुष्टी करून समजू शकतो. अशा पद्धतीने ह्या ॲपच्या माध्यमातून तण, रोग, किडी किंवा पानावरती किती इफेक्ट झाला आहे, पिकाचे जे पानं आहे ते पानं कशा पद्धतीने हेल्दी आहेत की नाही हे सुद्धा आपल्याला याच्या माध्यमातून कळू शकतो. हे जे ॲप आहे हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. अतिशय सुंदर असं ॲप चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करण्यासाठी आणि आपला फवारणीचा, खुरपणीचा हे जे खर्च आहे हा खर्च कमी करण्यासाठी आणि आपलं चांगलं उत्पादन मिळण्यासाठी जास्तीत जास्त आर्थिक नफा मिळवून देण्यासाठी हे फायदेशीर ठरू शकतं. असं आपल्याकडं स्मार्टफोन असेल, पॉकेटमध्ये सुद्धा आपण आपल्या खिशामध्ये ठेवू शकता. असं हे सुंदर ॲप आहे, आपण सुद्धा डाउनलोड करा मित्रांनो आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा सांगा की या ॲपचं किती महत्त्व आहे आणि आपण सुद्धा स्कॅन करून याचं व्यवस्थापन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.
जर काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा. मित्रांनो, याच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. आपल्या सर्वांचं प्रेम या चॅनलवरती आहेच, असंच भरभरून आपला प्रतिसाद राहू द्या मित्रांनो. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.